सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, करकटावरी ठेवूनिया. तुलसीहार गळा कासे पितांबर, आवडी निरंतर तेची रूपा. तुका म्हणे माझे हेची सर्व सुख, पाहिन श्रीमुख आवडीने. सदा माझे डोळे जडो तुझी मूर्ती, रखुमाईच्या पती सोयरिया. नमस्कार, आपण पाहतायत ठळक वार्ता. आषाढी एकादशी वारकरी संप्रदायातील सर्वात मोठा सण. अनेक वारकरी दरवर्षी लाखोच्या संख्येने विठ्ठल रखुमाईच्या चरणी नतमस्तक होताना पाहायला मिळतात. याच दिनाचे औचित्य साधत बदलापूर शहरातील वडवली येथील विठ्ठल रखुमाई मंदिरात अभिषेक सोहळा पार पडला. सकाळच्या सुमारास विठू माऊलीच्या नामघोषात पालखी सोहळा देखील पार पडला. या सोहळ्याला शिक्षक आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे, तुकाराम म्हात्रे, वरुण म्हात्रे, भावेश म्हात्रे व सर्व ग्रामस्थ उपस्थित होते. सोबतच यावेळेस होम हवन देखील करण्यात आले. वडवली गावात गेल्या चाळीस वर्षापासून ही परंपरा सुरू असून भाविक दरवर्षी दर्शनाला लांबच लांब रांग लावतात. यावेळी ठळक वार्ताच्या प्रतिनिधी प्रणाली यांनी भावेश म्हात्रे व पुजाऱ्यांशी साधलेला खास संवाद. प्रतिनिधी अनिकेत सोनावणे, ठळक वार्ता, बदलापूर.
आषाढ महिन्यातील शुक्ल पक्ष एकादशी म्हणजे आषाढी एकादशी म्हणून ओळखली जाते. नमस्कार, मी प्रणाली तुमच्या सर्वांचं ठळक वार्तामध्ये स्वागत करते. या एकादशीला देवशयनी एकादशी असे देखील म्हटले जाते. वारकरी संप्रदायातील हा सर्वात आजचा मोठा दिवस म्हणून ओळखला जातो. त्याच प्रकारे आपण आज वडवली येथे आलेलो आहोत. विठ्ठल रखुमाईच्या मंदिरामध्ये आपण आलेलो आहोत. दरवर्षी भाविकांची इथे खूप जास्त प्रमाणामध्ये गर्दी असते. आपण इथल्या पुजाऱ्यांकडनं जाणून घेऊया भाविकांचा कसा प्रतिसाद आहे. काय सांगाल? नमस्कार.
नमस्कार, जय श्रीराम. आपण वारकरी या नात्याने आणि परंपरा इथली सांगत असतो, परंपरा सूचना देत असतो. तर गेली चार चाळीस वर्ष झाली इथे, चाळीस वर्ष झाली वारकरी, इतर वारकरी सर्व भाविक सज्जन आणि इथे येत असतात दर्शनाला. या दर्शनानिमित्त जो जो माणूस आला विनमुख जात नाही. त्यांना चहा असेल, प्रसाद असेल, महाप्रसाद असेल, नाश्ता असेल, तो मिळत जातो. आणि प्रत्येकाने इथे येऊन आणि देवाची देवाची एक रूप व्हावा ही माझी तरी इच्छा आहे. गेली माझी आयुष्य जायला आला हो, देव देव करताना मला काही जमला नाही, तरी पण पूजा पाठ करतो, या मंदिराचं संगोपन करतो आणि सर्वांना आलेल्या अतिथ्यांना, आलेल्या माणसांना, आलेल्या भाविकांना शंभर वर्ष आयुष्य लाभो अशी धन्यता भगवंताकडून मागू आणि इथेच थांबू. आणि दुसरी गोष्ट, आपले इथले नगराध्यक्ष, नगरसेवक सर्व वामन शेटजी शेटजी असतील, तुकाराम शेटजी असतील आणि त्यांचं परिवार असेल, उषा मॅडम असेल, वीणा मॅडम असेल, भावेशजी असतील, त्यांचा सर्व परिवार ह्या गावापैकी पूर्ण हवं तेवढा हजारो लोकांचा खर्च चहा पाणी नाश्त्याचा सर्व बघतात आणि त्यांना सुद्धा भरभराट त्यांच्या प्रपंचात प्रपंचात भरभराट व्हावं आणि त्यांनाही देखील शंभर वर्ष आयुष्य लागो, त्यांना त्यांचाही देखील सत्कार्यमा अजून अजून हातभार लागो हीच प्रार्थना करून इथं थांबूया. जय श्रीराम.
किती वर्षापासून मंदिराची स्थापना केलेली आहे? म्हणजे वास्तव्यात हे मंदिर कधीपासून आहे?
गेली चाळीस वर्ष होऊन गेली.
चाळीस वर्षापासून हे मंदिर वास्तव्यात आहे. मी ऐकलं आहे की दरवर्षी
याच्या अगोदर वीस वर्षे पत्रेचा मंदिर होता, पत्रेचा शेड होता.
अच्छा
नंतर इथं हे सर्व बिल्डिंग झालं.
दरवर्षी इथे होम हवन केलं जातं.
हो हो होम हवन सर्व होतं. दर एकादशी साजरा करतो. हरिपाठ, भजन, कीर्तन, सर्व प्रवचन वगैरे असतं.
प्रत्येक वारकऱ्यासाठी हा एकदम आनंदमय असा दिवस साजरा केला जातो. प्रत्येक वारकरी या दिवसासाठी आतुरतेला असतो की पांडुरंगाची आपली भेट पुन्हा कधी होणार आहे. पाहू शकता आपण या ठिकाणी हवन सध्या चालू आहे. या हवनचे आयोजन तुकाराम म्हात्रे तुकाराम म्हात्रे यांनी केलेले आहे. त्याचप्रकारे दरवर्षी ते समाजकार्य पाहण्यात सज्जन असतात. तुम्ही पाहू शकता मंदिराची खूप सुरेख अशी सजावट केलेली आहे. सध्या आपल्यासोबत भावेश म्हात्रे आहे. आपण यांच्याकडनं जाणून घेऊया, युवा पिढीला तुम्ही येणाऱ्या काय आवाहन कराल आणि काय सांगाल?
सर्वप्रथम सर्वांना एकादशीच्या शुभेच्छा देतो. आणि गेल्या चाळीस वर्षापासून आमच्या गावाची परंपरा आहे, जी आमची पहिले गावातली शाळा होती शिवभक्त विद्या मंदिर, या शाळेतून आम्ही पहिले दिंडी सोहळा काढायचो. जी विठ्ठल रुक्माईची जी पालखी आहे सोहळा, तो आमच्या गावातून निघून तो विद्यापीठ विद्यापीठ हा विद्यापीठ पर्यंत आम्ही ती न्यायचो.
ज्ञानप्रभा ज्ञानप्रभा.
आणि आजही ती परंपरा अजूनही चालू आहे. आणि नक्कीच या मंदिरात गेले चाळीस वर्ष हा सोहळा होतोय. आज वामनदादा असतील, तुकाराम म्हात्रे असतील, यांच्या नेतृत्वाखाली आम्ही युवा सर्व आमचे महाराज आहेत अभिमन्यू महाराज यांच्या नेतृत्वाखाली आम्ही सर्व युवा मिळून हा कार्यक्रम दरवर्षी साजरा करत असतो. आणि माझा एकच आव्हान असेल सर्व माझ्या युवा मित्रांना, माझ्या युवा पिढीला, की आपल्याला जी आपली परंपरा आहे ती आपण जपली पाहिजे. आपल्या पुढच्या पिढीला आपण काय देता येईल असं आपण वागलो पाहिजे. या समाजात आपण जे वाग आपल्याला पूर्वजांनी जे आपल्याला शिकवलंय ती प्रथा आपण वारंवार चालू ठेवली पाहिजे. एवढाच माझा संदेश असेल. आणि परत एकदा शुभेच्छा देतो सर्वांना. इथेच थांबतो. जय हिंद.
तुर्तास आपण थांबतोय. व्हिडिओ जर्नलिस्ट अनिकेत सोनवणेसह प्रणाली वेणी, ठळक वार्ता, बदलापूर.